ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोतेहो, ग्रंथराज श्री dnyaneshwari अध्याय 12 भक्तियोगावर सुरू असलेल्या या प्रवचन मालिकेत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील भागात आपण संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भक्तियोगात कुंडलिनी योगाचे वर्णन का केले हे ऐकले. तर या भागात आपण हीच कुंडलिनी जागृतीची प्रक्रिया ज्ञानेश्वर महाराजांनी 12व्या अध्यायात कशा प्रकारे सांगितले आहे ते ऐकणार आहोत आणि ते आपल्याला ज्ञानसेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय सौ अपर्णाताई परांजपे विवेचन करून सांगणार आहेत. तर आत्ताच Aparna Paranjpe Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओज पाहण्याकरता बेल आयकॉनवर क्लिक करा.
वायूमुळे जो पोटामध्ये फुगवटा धरतो आणि उड्डियाना बंध लावलाय त्यामुळे तो अपान वायू वर सरकू शकत नाहीये, तो तिथल्या तिथे अडकला जातो ओटी पोटाच्या इथे आणि मग तो तिथे गुरगुरायला लागतो, म्हणजे गुरगुर असा आवाज यायला लागतो. आपल्याला कळतं त्या त्या साधकाला की तो तिथे धडका मारतोय, गुरगुरतोय, त्याला कुठेच जायला जागा मिळत नाहीये, कारण आपण मूळ बंध पण लावलेला आहे. मग तो मणिपूर नावाच्या चक्राला मधून मधून धक्के देतो आणि असं जेव्हा तो धक्के द्यायला लागतो मणिपूर चक्राला, मणिपूर चक्र आपल्याला कळलंय, मागच्या वेळेला मी वर्णन सांगितलं होतं की नाभीच्या मागे असतं ते, पाठीच्याच कण्यात मध्यभागी पण नाभीच्या मागे, त्याला 10 पाकळ्या असतात आणि ते सगळ्यात ऊर्जेचं सगळ्यात मोठं केंद्र आहे मणिपूर चक्र. त्यामुळे इथे तो जो अपान वायू आहे तो ह्या मणिपूर चक्राला जोर जोरात धक्के द्यायला लागतो आणि जेव्हा तो असा धक्के देतो तेव्हा साधकाला काय अनुभव येतो, ज्ञानोबाराय त्याचं वर्णन करताना म्हणतात की अंतर्भाग सगळा ढवळून काढतो तो. बाळपणापासून जी साठलेली घाण असते ना आपल्या देहात, ती सगळी बाहेर टाकतो. आता ती अपान वायूची जी लाट असते ना मणिपूर चक्राला धडका देते, ती आता मावेनाशी होते पोटात, मग ती कोठ्यामध्ये शिरते. आता आपल्या कोठ्यामध्ये म्हणजे जिथे अन्नाचं पचन चाललेलं असतं तिथे कफ आणि पित्तही असतं. ते कफ पित्त याचा ठाव ठिकाणा उरू देत नाही ती, म्हणजे तो कफ आणि पित्त नाहीसं करतो तो अपान वायू. नंतर हे सप्तधातू, जसं मी मग म्हटलं की सप्तधातूची होळी करतो म्हणजे सप्तधातूंची आटणी करतो, हे सगळं कार्य त्या अपान वायूचं आहे.
अजून महत्वाचं काम करतो हा अपान वायू. अपान वायू आणि जो प्रज्वलित झालेला अग्नी आहे ना, योगाग्नी, तो असं दोघं एकत्रितरित्या हे कार्य करतात. आपले जे चरबी साठलेली असते ना, ज्यांचं अन्नपचन नीट होत नाही, मग ते अन्न चरबीच्या रूपात पोटाच्या भागाच्या इकडे आजूबाजूला साठलेलं असतं, म्हणून मग पोट पुढे दिसतं. आणि साधकाचं जो योगी आहे त्याचं पोट पुढे असता कामा नये, शक्यतो पोट आटोपशीर असावं आपलं. ते पण जास्तीत जास्त चरबी ही ती पोटाच्या भागातच साचलेली असते. पण हा जेव्हा अपान वायूचा फुगवटा किंवा त्या लाटा उसळायला लागतात आणि तो योगाग्नी प्रज्वलित होतो, तेव्हा हे सप्तधातू तर तो आटवतोच. बाळपणाची सगळी जी घाण असते बाळपणापासून जी साठलेली शरीरात ती सगळी बाहेर टाकतो. कफ आणि पित्त यांचा ठाव ठिकाणा नाहीसा करतो आणि मेदाच्या पर्वतांचा चक्काचूर करतो. म्हणजे जिथे जिथे चरबी मेद साठलेला आहे त्याचा नायनाट करतो. इतकं की हाडाच्या आतमध्ये जी मज्जा असते ती सुद्धा बाहेर काढतो. नाड्या असतात शरीराच्या, शरीरात वाहणाऱ्या 72,000 नाड्या आहेत आपल्या शरीरामध्ये. त्या 72,000 नाड्या तो हळूहळू मोकळ्या करायला लागतो तो अपानवायू. आणि जेव्हा ह्या नाड्या मोकळ्या होतात ना, तेव्हा आपली गात्र जी असतात ती हळूहळू शिथिल व्हायला लागतात. आणि हे सगळं एका वेळेला घडतंय आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे जो नवीन साधक असतो तो घाबरतो. तो म्हणतो हे काय व्हायला लागलं अचानक, पोटामध्ये सगळा म्हणजे आपण म्हणतो गडबड गोंधळ सगळा सुरू आहे, तो वायू सगळा फिरतो आहे, कफ पित्त उरत नाहीये, ती बाळपणीची सगळी घाण बाहेर पडते, जणू काही क्षोभ झाल्यासारखा होतो पोटामध्ये आपल्या. पण हे सगळी चांगलीच आहे, सगळं शुद्धीकरण चाललेलं असतं. आता शुद्धीकरण करताना काही जी घाण आहे ती बाहेर पडणारच. जेव्हा बघा ना बाहेरची गटारं साफ केली जातात तेव्हा काय करतात, पावसाळ्याच्या आधी जेव्हा गटारं साफ करण्याचं काम चाललेलं असतं तेव्हा त्या गटारात टाकलेला कचरा, त्या प्लास्टिकच्या पिशव्या, काही काही जण तर फर्निचरचे तुकडे सुद्धा गटारात टाकतात मोठ्या, ते सगळा कचरा ती लोक बाहेर काढतात. मग अजून जी काही घाण असेल ती बाहेर काढतात. मग ते गटार स्वच्छ केलं, कुठे कुठे तुंबलेलं असतं ते, की मग जेव्हा पावसाळ्यात पाणी पडतं तेव्हा ते वाहायला लागतं. आणि जर हे असं गटार स्वच्छ नाही केलं, त्या वस्तू त्या पिशव्या त्या तशाच जर पडून राहिल्या आणि पाऊस पडला तर काय होईल, ते सगळं गटारातलं पाणी सगळं बाहेर येऊन रस्त्यावर व्हायला लागेल. तसं आपल्या शरीरात होईल.
म्हणून जेव्हा कुंडलिनी जागी व्हायची असते त्याच्या आधी या नाड्यांचं शुद्धीकरण व्हावं लागतं. इतके वर्ष साधना न केल्यामुळे जी घाण साचलेली असते आपल्या देहामध्ये ती सगळी बाहेर काढावी लागते. अनावश्यक कफ आणि पित्त असतं ते काढून टाकावं लागतं. हे जे सप्तधातू आहेत ते सुद्धा मर्यादेत आणावे लागतात, म्हणजे त्याची आटणी करावी लागते. म्हणजे ती कुंडलिनी आता प्रवाहित होणार, ती प्रवाहित व्हायच्या आधी सगळा मार्ग स्वच्छ करावा लागतो. ती सगळी क्रिया आपल्या दोन गोष्टींमुळे होते, एक तर दृढ असलेलं आसन आणि दुसरा मूळबंध, आणि त्याच्यानंतर वर लावलेला उड्डियाना बंध. त्यामुळे एवढ्याच भागामध्ये ओटीपोट ते आपलं गुदद्वार त्याच्यामध्ये ही सगळी प्रक्रिया चालू असते. असं जेव्हा सुरू होतं ते काही काही वेळेला असं वाटतं की आपल्याला व्याधी निर्माण झाल्या असं वाटतं. कधी कधी शरीर एकदम तापतं, असं वाटतं ताप आला. पण हा ताप म्हणजे आपण डॉक्टरांकडनं औषधं आणतो, क्रोसिन घेणारा, पॅरासिटामॉलच्या गोळ्या घेणारा ताप नसतो. हे आपल्या शरीराच्या अशुद्धीमुळे आलेला ताप असतो, योगिक प्रक्रियेतला ताप. तो आपोआपच नाहीसा होतो काहीही औषध न घेता. मग त्यावेळेला काय करावं? जेव्हा आपल्याला कळत नसतं आणि अशा व्याधी सुरू होतात साधनेमध्ये, तेव्हा सद्गुरूंचं स्मरण करावं. कारण सद्गुरूंकडेच ना, सद्गुरूंच्याकडूनच त्यांच्या कृपेनेच ही शक्ती आपल्याला मिळत असते आणि त्यांच्या कृपेनेच या सगळ्या प्रक्रिया सुरू झालेल्या असतात. म्हणून सरळ ओम श्री सद्गुरुवे नमः असा जप अतिशय वेगाने म्हणावा, आपोआप त्या व्याधी शांत होतात. काही वेळेला तापच येतो, काही वेळेला खोकला उसळतो, काही वेळेला प्रचंड सर्दी होते, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण त्या आपोआप नाहीशाही होतात. नंतर शरीरामध्ये जे पृथ्वीचे आणि पाण्याचे अंश असतात ते एकात एक कालवले जातात आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी उष्णता तयार होते त्यामुळे कुंडलिनी शक्ती जागी होते. ज्ञानोबराने वर्णन केले त्याप्रमाणे जणू काही नागिणीचं एखादं पिल्लू लाल कुंकवामध्ये त्याला जणू काही आंघोळ घातली, न्हायलेलं आहे आणि ते जसं वेटोळ घालून झोपी जावं ना तशी ती कुंडलिनी शक्ती खाली तोंड करून झोपलेली असते, पण अतिशय चकचकीत असते. आता त्या वज्रासनामुळे आणि ह्या अपान वायूमुळे तिला चिमटा बसतो आणि ती जागी होते.
आणि जसं एखाद्या बीला अंकुर फुटावा ना तसं होतं. आणि तिने जे ते वेढे घातलेले असतात 3.5, ते हळूहळू ती वेढे मोकळे करते आणि नाभीच्या कंदावर म्हणजे नाभीच्या इकडे ती वर तोंड करून उभी राहते. त्याला म्हटलंय मग कुंडलिनीचा टेंभा आधारी केला उभा. म्हणजे बघा, ही एवढी सगळी प्रक्रिया ज्ञानोबारायांनी फक्त 1.5 ओळीत इथे 12व्या अध्यायात सांगितली. जेव्हा ही कुंडलिनी जागी होते ना आणि ती जी उभी राहते ऊर्ध्वमुख करून, त्याचं वर्णन आहे मग कुंडलिनीचा टेंभा आधारे केला उभा, तया चोजविले प्रभा निमथावर. आणि मग त्याचा प्रकाश वरच्या बाजूने सगळीकडे पसरतो, त्याची प्रभा सगळीकडे पसरते. नंतर नवद्वारांच्या चौचकी बाणूनी संयतीची आडवंकी उघडली खिडकी ककारांतीची, असं सांगितलंय ज्ञानोबारायांनी. तर नवद्वार कोणते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आपल्या देहाला असेल 9 द्वार, 2 डोळे, 7 वरच्या बाजूला आहेत आणि 2 खालच्या बाजूला आहेत. वरच्या बाजूचे 7 द्वार कोणते आहेत? 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नासिका आहे, 1 तोंड आहे. ही 7 द्वारं वरच्या बाजूला झाली आणि 2 द्वारं खाली आहेत, मूत्रद्वार आणि मलद्वार. त्यांनी सांगितले की नवद्वारांच्या चौचकी बाणुनी संयतीची आडवंकी उघडली खिडकी ककारांतीची. आता हे सगळं शुद्धीकरण चालू आहे, ही सगळी प्रक्रिया आत चालू आहे. पण हे जे 9 द्वार आहेत ना, त्याच्यानी आपला संबंध बाहेरच्या जगाशी येतो. आणि आता आपल्याला बाहेरच्या जगाशी काहीच संबंध नको आहे. आता ही सगळी प्रक्रिया आत चालली, आपल्याला अंतर्मुख व्हायचंय. त्यामुळे ही 9ही द्वारं बंद करणं गरजेचं असतं. म्हणून त्यांनी सांगितलंय की नवद्वारांच्या चौचकी, म्हणून ही 9 द्वारं बंद केली आहेत, चौक्या बंद केल्या आहेत. त्याला कडी लावली आडवंकी संयतीची, संयम केलाय की आता या 9 द्वारातून आपल्याला बाहेर जायचं नाही, कुठल्याही गोष्टीचा उपभोग घ्यायचा नाही. जेव्हा ही बाहेरची दारं बंद होतात तेव्हा कोणती खिडकी उघडते? उघडली खिडकी ककारांतीची. ककारांतीची खिडकी उघडी उघडी होते. ककारांतीची म्हणजे विशुद्ध चक्राची.
आता आतापर्यंतच आपण बघितलं होतं, तो प्रवास झाला तो हृदयाकाशाच्या खालपर्यंत. हृदयात येतो तेव्हा अनाहत नाद सुरू होतो आणि अनाहत नादाच्या तिथून पुढे जेव्हा कुंडलिनी शक्ती प्रवाहित होते ती विशुद्ध चक्राकडे. तो मार्ग अतिशय अरुंद असतो, कारण कंठाच्या ठिकाणी ते विशुद्ध चक्र असतं. जेव्हा हे बाहेरची जी जाणारी जी द्वारा आहेत ती आपण लावून घेतो तेव्हा ती ककारांतीची म्हणजे विशुद्ध चक्राची खिडकी उघडली जाते. आता इथे इथपर्यंत जेव्हा ती कुंडलिनी शक्ती प्रवास करून येते तेव्हा पृथ्वी, आप, तेज ही तीन तत्व शुद्ध झालेली असतात. आता वायू तत्वाचं शुद्धीकरण सुरू होतं आणि त्याचा प्रवास सुरू होतो विशुद्ध चक्रापासून. म्हणून जेव्हा साधनेला आपण बसतो आणि कुंडलिनी शक्ती प्रवाहित व्हायला लागते हळूहळू, तर कधी कधी आपल्याला ढेकर आल्यासारखं वाटतं. तर ढेकर आपल्याला जे येतात ते त्या विशुद्ध चक्राचे येते, ते सगळं शुद्धीकरणाचं काम असतं. जे योगी असतात ते दुसऱ्यांच्या शरीरातले दोष सुद्धा स्वतःच्या शरीरात घेऊन त्या विशुद्ध चक्राच्या इथे जाळू शकतात. इतकं आपलं विशुद्ध चक्र प्रभावी असतं आणि क्रियाशील असतं. आणि त्यावेळेला तेव्हा जो ढेकर येतो तो कधी तोंडातून बाहेर सोडायचा नसतो, तो आतल्या आत जिरवायचा असतो, तेव्हा ते शुद्धीकरण होतं. मग प्राणशक्ती चामुंडे प्रहारुणी संकल्प मेंढे. जणू ही प्राण रूपी शक्ती म्हणजे चामुंडा देवीच आहे, जिने महिषासुराचा वध केला. ती आता चामुंडा देवी प्राणशक्ती रूप निघाली आहे ती, म्हणजे तीच कुंडलिनी शक्ती आहे. प्राणशक्ती म्हणजे तीच स्वरूप आता कुंडलिनी शक्ती झालंय. त्या कुंडलिनी शक्तीला ज्ञानोबारायांनी चामुंडा म्हटलंय. ती काय करते कुंडलिनी शक्ती? प्रहारुनी संकल्प मेंढे. आपलं मन कसं असतं? संकल्प विकल्पात्मक, सतत संकल्प करतं आणि लगेच विकल्प मनामध्ये येतो. त्यामुळे संकल्पाचाच नाश करून टाकते, संकल्परूपी मेंढ्यांचा नाश करते. आणि मग सगळ्यात प्रबल शत्रू जो आपला आहे तो आहे मन. म्हणून त्याला महिषासुराची उपमा दिली आहे. मनोमहिषाचे मुंडे दिधली बळी. आणि काय करते ती? आत्मशक्ती किंवा प्राणशक्ती किंवा कुंडलिनी शक्ती मनोमहिषाचेनी मुंडे दिधली बळी. हा मनरूपी जो महिषासूर आहे त्याचं मुंडक बळी देते, म्हणजे मनाचाच नाश करून टाकते, ठार करते. कारण हे मनच अतिशय प्रबळ आहे. जे 11 इंद्रिय सांगितलेत ना, त्यातली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय आणि 11वं प्रबळ इंद्रिय म्हणजे मन सांगितलंय. त्या मनामुळे जीव भरकटतो, म्हणून तो सगळ्यात प्रबळ असा असुर आहे, म्हणून त्याला नाव दिलं महिषासूर. तो मनरूपी महिषासुराचं मुंडक ती कुंडलिनी शक्ती बळी देते, म्हणजे मनाचं मनपणच घालवून टाकते. म्हणून मग संकल्परूपी मेंढे, मनपण म्हणजे काय, मनाचा स्वभाव असतो संकल्प विकल्प करणं, तोच आधी तेच बळी दिले, त्यांच्यावर प्रहार केला आणि मग त्या मनाला सुद्धा नष्ट केलं. आता साधकाचं जर मनच राहिलं नाही तर कुठे जाणार बाहेर, तो पूर्णपणे आत, त्याची जी शक्ती सगळी आत एकवटली जाईल. मग काय होतंय पुढे, चंद्र सूर्या बुझावणी करुणी अनुहताची सुडावणी, सतरावियेचे पाणी जिंतिले वेगी. आता हे चंद्र आणि सूर्य ह्याच्या दोन प्रकारे आपल्याला याचं वर्णन करता येतं. चंद्र सूर्या बुझावणी, चंद्रनाडी आणि सूर्यनाडी आपण त्याला म्हणतो, त्याची बुझावणी होते, म्हणजे इडा आणि पिंगळा त्या एकरूप होतात. कारण आता विशुद्ध चक्रातून प्रवास सुरू झालाय आज्ञा चक्राकडे. जेव्हा या इडा आणि पिंगळा नाड्या आज्ञा चक्राच्या इथे असतात तेव्हा त्या एकमेकींना छेदतात आणि सुषुम्नेशी एकरूप होतात, म्हणजे त्यांचं वेगळेपण राहत नाही. म्हणून म्हटलंय चंद्र सूर्या बुझावणी. आणि दुसरं म्हणजे जो अपान वायू आहे ना, ज्याचा आपण रस्ता बंद केलाय खाली येणार, तो जो वर सरकतो आणि वरचा वरून येणारा प्राणवायू, हा प्राण आणि अपान हा हृदयाकाशात एकत्र कालवले जातात. आणि तिथे जो नाद होतो तो अनुहत म्हटलंय, अनाहत नाद म्हणजेच ओंकार. त्या अर्थाने सुद्धा चंद्र सूर्य म्हटलंय. बुजावणी म्हणजे त्यांचं वेगळे पण राहत नाही, जसं इडा आणि पिंगळा नाड्यांचं वेगळे पण राहत नाही, तसंच प्राण आणि अपान ते सुद्धा एकमेकांमध्ये मिसळले जातात. तो ओंकार प्रकट होतो त्या हृदयाकाशातून. आणि जेव्हा ती कुंडलिनी शक्ती विशुद्ध चक्रातून आज्ञा चक्राकडे जायला लागते तेव्हा तिथे अमृत कलश एक असा बिंदू असतो की तिथून अमृत स्त्रवत असतं, ते कलंडलं जातं. आणि आपण कल्पना करतोय मगासपासून की ती तिला उपमाच दिली ज्ञानोबा रायांनी कुंडलिनी शक्तीला की जणू काही ती एक नागिण आहे आणि आता तिचं मुख उघडलेलं आहे वरच्या बाजूने ऊर्ध्वमुख आहे. आणि ते जे अमृत कुंभ जो उलटला जातो ते पाणी बरोबर ते बिंदू तिच्या मुखात पडतात आणि ती अतिशय वेगाने पुढे येते. जिंतिले वेगी म्हणजे तो प्रवास अतिशय वेगाने असतो. विशुद्ध चक्र ते आज्ञा चक्र, एकदा का ती ते अमृताचे थेंब तिच्या त्या उघड्या मुखात पडले ना कुंडलिनी शक्तीच्या, की तिचा प्रवास एकदम सुरू होतो. म्हणजे आता विजयाच्या अंतिम टप्प्यापर्यंत आणली ती कुंडलिनी शक्ती. मग मध्यमा मध्य विवरे तेणे कोरिवे दादरे ठाकिले चवरे ब्रह्मरंध्र, हा अंतिम टप्पा. मध्यमा मध्य विवरे का म्हटले मध्यमा मध्य? हे सगळं आज्ञाचक्राच्या इकडची प्रक्रिया आहे. विशुद्ध चक्र ते आज्ञाचक्र. आज्ञाचक्राच्या एक ठिकाणी इडा आणि पिंगळा आणि सुषुम्ना नाडी, सुषुम्ना नाडी मध्यभागी असते, तिथे या दोन्ही नाड्या एकत्र येतात, म्हणजे तिन्ही नाड्यांचा संगम होतो, म्हणून ते मध्यमा मध्य विवरे असं म्हणतात. आणि कोरिवे दादरे, ती जागा किती निमुळती असेल आपण कल्पना करू शकतो. त्या ब्रह्मरंध्रातून, विशुद्ध चक्रातून आपल्याला आज्ञा चक्रातून ब्रह्मरंध्राकडेचा प्रवास अतिशय निमुळती वाट आहे, म्हणून कोरिवे दादरे, दादरे म्हणजे त्या पायऱ्या अतिशय बारीक आहेत, त्या हळूहळू हळू चढत ती कुठे जाते? ब्रह्मरंध्रापर्यंत. ठाकिले चवरे ब्रह्मरंध्र, शेवटी ब्रह्मरंध्रापर्यंत पोहोचते. वरी मकारांत सोपान ते सांडोनिया गहन, काखे सुनिया गगन भरले, काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी. मकारांत सोपान सांगितलंय, सोपान म्हणजे परत पायऱ्या. शिवाय आज्ञा चक्ररूप अथवा ओंकाराची तिसरी मात्रा, जो मकार त्या जिन्याचा अवघड शेवट जे चढून जातात ते महदाकाशाला काखेत धरून ब्रह्माशी एकरूप होतात. सगळ्यात कठीण प्रक्रिया. ओंकार जेव्हा म्हणतात तर अ, उ आणि म, म हे शेवटचं अक्षर आणि इथे ब्रह्मरंध्र हा शेवटचा टप्पा आहे. दोन्ही अर्थाने त्यांनी मकारांत हा शब्द वापरलाय. सोपान म्हणजे पायऱ्या, शेवटची पायरी चढून अवघड शेवट चढून जातात आणि ते सांडून या गगन म्हणजे चढून पुढे जाणं. काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी. हे गगन म्हणजे महदाकाश, जणू हे महदाकाशाला जणू त्यांनी काखेतच मग मारलंय आपण असं म्हणू, काकेत धरलंय आणि ते ब्रह्माशी एकरूप होतात. म्हणजे ती कुंडलिनी मुळात ती शक्ती असते तेव्हा ती वायुरूप धारण करते. जेव्हा ती आज्ञाचक्रातून ब्रह्मरंध्राकडे झेपवते तेव्हा ते वायुरूप असतं. म्हणजे वायूला तेज प्राप्त झालं तर कसं दिसेल असं तिचं स्वरूप असतं. त्यामुळे ती सुद्धा ब्रह्मरूप असते आणि बाहेरच सगळं ब्रह्मरंध्रातनं जेव्हा ती बाहेर पडते तेव्हा बाहेर सुद्धा विस्तृत ब्रह्म आहे, ब्रह्मचैतन्य, त्याच्याशी ती मिळून जाते. ते ब्रह्म सुद्धा भरून जाते. आता वायू जर पसरला तर तो एका ठिकाणी नाही राहत, सगळीकडे पसरतो. आता अगरबत्ती आपण लावतो देवाजवळ, पण ती फक्त त्याचा वास वायुरूप असतो. जेव्हा ती बाहेर पडते तेव्हा तो वायू फक्त देवाऱ्याच्या जवळच राहतो का? नाही, तर त्या खोलीत पण सगळीकडे पसरतो. त्यामुळे ती शक्ती जेव्हा वायुरूपात ब्रह्मरंध्रातून बाहेर पडते तेव्हा ती फक्त तेवढ्याच भागात नाही राहत, भरले ब्रह्मी, बाहेर जे संपूर्ण ब्रह्म व्यापून आहे त्याच्यामध्ये मिसळून जाते. ऐसेनी जे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी अंगविता ती निरविधी योगदुर्गे. याप्रमाणे ब्रह्मैक्य पावलेले, कारण आता तो जो योगी तो महायोगी झालेला असतो. जेव्हा त्याची कुंडलिनी शक्ती संपूर्ण बाहेरच्या ब्रह्माशी एकरूपता पावते तेव्हा त्याला म्हणताय ब्रह्मैक्य. आणि असे जे ब्रह्मैक्य असतात त्यांची बुद्धी सम असते, त्यांच्या बुद्धीत विषमता नसतेच, कारण द्वैत मावळलेलं असतं. विषमता कधी येते? जेव्हा द्वैत असतं तेव्हा. जेव्हा ही कुंडलिनी शक्ती म्हणजे आपली आत्मशक्ती या बाहेरच्या पूर्ण ब्रह्माशी, त्या चैतन्याशी एकरूप होऊन जाते, अद्वैत साधलं जातं, तेव्हा विषमता नाहीशी होते, त्यामुळे द्वैत नाहीशी होतं आणि त्यामुळे ती समबुद्धी झालेले जे योगी असतात ते काय करतात? अनुभव मिळवतात. कशामुळे? सोहम सिद्धी. आत्मसात करतात. गिळावया म्हणजे आत्मसात करणे. कोणती सिद्धी प्राप्त? सो म्हणजे ते, ते परमात्मा तत्व, अहम म्हणजे मी आहे, याची अनुभूती त्यांना मिळते. म्हणजे ते कुंडलिनी शक्तीचा हा सर्वोच्च आविष्करण. तोपर्यंत आपण जे सोहम सिद्धीची साधना करतो ती आपण कल्पना करतो की तो परमात्मा मी आहे, तो परमात्मा मी आहे, ही आपण कल्पना करतो, ते शब्द आपण उच्चारतो. पण जेव्हा ही कुंडलिनी शक्ती बाहेरच्या विश्वव्यापी चैतन्यामध्ये मिसळून जाते तेव्हा तो सोहम हा साक्षात अनुभव रूपाने प्रकट होतो. म्हणजे त्या साधकाला तो अनुभव येतो.
आणि हे सगळं मिळवण्यासाठी, सोहम सिद्धी प्राप्त करण्यासाठी, हा किल्ला जिंकण्यासाठी, योगदुर्ग म्हटलंय त्याला, हा योगदुर्ग जिंकण्यासाठी साधक किंवा योगी अंगवताती निरवधी खूप कष्ट घेतात, अनेक संकटे पेलतात. ही काही सोपी साधना नाही. आपण नुसत्याचं वर्णन ऐकून सुद्धा दमलो, त्यातलं किती कळलं मला सांगता आलं, स्पष्ट करून सांग, कल्पना येत नाही की कितपत कळलं आणि कितपत कळलं नाही. त्याच्यातलं जर कुठला भाग कळला नसेल आपल्याला तर आपण कृपा करून मेसेज करावा. हवं तर पुढच्या वेळेला मी पुन्हा अधिक सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करीन, किंवा एखादी आपण PPT तयार करू ज्याच्यामध्ये ती प्रक्रिया आकृतीतून आपल्याला दाखवता येईल. पण ही प्रक्रिया समजून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. समजा आपल्याला कळली नसेल ही प्रक्रिया किंवा काही याच्यामध्ये शंका असेल तर नक्की मला मेसेज करून सांगा, मग मी पुढच्या वेळेला आपण हे अधिक सोपं करता कसं येईल हे मी बघेन. आपुलिया साटोवाटी शून्य घेती उठाउठी, तेही मातेची किरीटी पावती का. आणि मग ज्ञान म्हणतायत भगवंत, ज्यांनी आपल्या जीवाभावाच्या मोबदल्यात आपुलिया साटोवाटी, साटोवाटी म्हणजे अगदी जवळच, आपल्या जवळच असेल, शून्य घेत उठाउठी, शून्य म्हणजे ज्याला कसलाच आकार नाही, निर्गुण आहे, निराकार आहे, असं ब्रह्म आपल्या पदरी पाडून घेतलंय ज्यांनी, ते अर्जुना तेही मातेची किरीटी पावती का. अर्जुना ते सुद्धा मलाच येऊन मिळतात. वाचून योगाचे निबळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची तया. भगवंत सांगतात अर्जुनाला, अरे एरवी योगाच्या मार्गावर विशेष काही लाभ होतो असं काही नाही, उलट श्रम मात्र, कष्टची तया, श्रम मात्र त्यांना जास्त पडतात. म्हणजे जे भक्तीने मिळतं ना तेच योगाने मिळतं, पण योग मार्गात कष्ट जास्त होतात. दोन्ही मार्गाने भगवंतालाच जाऊन मिळायचंय, भक्तीच्या मार्गाने का होईना आणि योगाच्या मार्गाने का होईना, मिळायचं आहे भगवंतालाच. पण या योग मार्गामध्ये कष्ट जास्त आहेत असं भगवंत अर्जुनाला सांगताय. त्याचा पुढचा भाग आपण पुढच्या वर्गात पाहणार आहोत. झालेली सर्व सेवा तुम्हा सर्व हरिभक्तांच्या चरणी समर्पित.